मित्रांनो, स्वागत आहे आपलं मराठी योजना या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला अतिशय महत्त्वपूर्ण अशी माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, डिजिटल rationcard जे आहे ते कशा प्रकारे डाउनलोड करायचे हेच मी आपल्याला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवून देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा की जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओ, माहिती व अपडेट्स आपल्याला अशाच प्रकारे भेटत राहतील. तर मित्रांनो, चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात.
आर सी एम एस जे वेबसाईट आहे याच्यावर यायचं आहे. या ठिकाणी आपल्याला पब्लिक लॉग इनमध्ये यायचं आहे. त्याच्यानंतर रजिस्टर युजर याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. लॉग इन I D टाकल्यानंतर आपल्याला पासवर्ड पण टाकायचा आहे. पासवर्ड टाकल्यानंतर I D व पासवर्ड टाकल्यानंतर आपल्याला या ठिकाणी खाली कॅप्चा टाकून साइन इन करायचं आहे. साइन इन केल्यानंतर मित्रांनो, जो कुटुंब प्रमुखाचा आधार कार्ड आहे त्याच्यावर आपल्याला जो त्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर रजिस्टर आहे त्याच्यावर एक ओ टी पी जाणार आहे आणि तोच ओ टी पी आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. ओ टी पी टाकून आपण व्हेरीफाय केल्यानंतर आपला जो rationcard आहे याच्यामध्ये आपल्या आपलं लॉग इन होणार आहे. या ठिकाणी आल्यानंतर मित्रांनो की आपल्याला या ठिकाणी आपण बघू शकता की डाव्या साईडला डाउनलोड your rationcard याच्यावर आपल्याला टिक करायचं आहे. या ठिकाणी आल्यानंतर download your ration card double आपल्याला याच्यावर टिक करायचं आहे. त्याच्यानंतर इथं विचारणार आहे की are you sure want to get O T P, म्हणजे आपण जो त्या हेड ऑफ फॅमिलीच्या आधारला मोबाईल जो रजिस्टर आहे त्याच्यावर परत एकदा ओ टी पी जाणार आहे आणि तो ओ टी पी या ठिकाणी ओके करायचा आहे. त्याच्यानंतर जो आलेला ओ टी पी आहे तो या ठिकाणी टाकून आपल्याला परत एकदा व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, ओ टी पी टाकून व्हेरीफाय केल्यानंतर आपण बघू शकता की या ठिकाणी जो आपला rationcard आहे हा डाउनलोड झालेला आहे. तर या तर मित्रांनो, अशा प्रकारे आपला rationcard जो आहे डाउनलोड झालेला आहे. तर भेटूया नवीन व्हिडिओ नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.